भारतातील योगा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण जगभर पोहोचवला. या योगामुळे निरोगी आयुष्य जगता येतं, अनेक आजारावर मात करता येतं. त्यामुळे भारतीयांबरोबरच संपूर्ण जगाचं आरोग्य चांगलं राहावं या हेतूने आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जगात योग दिन साजरा होत आहे. चांगल्या आरोग्यासाठी सर्वांनी नियमित योगासने करावीत असे प्रतिपादन आमदार मनोज घोरपडे यांनी केले. आंतरराष्ट्रीय योगा दिनाचं औचित्य साधून उंब्रज तालुका कराड येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयात आमदार मनोजदादा घोरपडे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांसमवेत योग दिन साजरा केला. सुमारे तासभर योगासनाच्या प्रात्यक्षिकात सहभाग घेतला. आमदार मनोज घोरपडे यांनी योग दिनाचे महत्त्व सांगितले.
साजरा होतोय आणि खरं तर आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून हा योग दिन जो फक्त भारतापुरता मर्यादित होता, हा आंतरराष्ट्रीय योग दिन करण्याचं नियोजन आदरणीय पंतप्रधानांच्या माध्यमातून झालं. आणि या ठिकाणी भारत देशामध्ये योगाचं महत्त्व जे काय होतं ते संपूर्ण जगाला या ठिकाणी पटवून देण्याचं काम या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या माध्यमातून झालं. खरं तर योग जर आपण पाहिलं तर योग गुरुसुद्धा आपण या ठिकाणी पहिल्यापासून आपल्या वाचनात येतंय, ऐकण्यामध्ये येतंय. योग ही फार ताकद असणारे, आरोग्यासाठी अतिशय चांगलं या ठिकाणी योग हा एक उपचार आहे म्हणायला काही हरकत नाही. या माध्यमातून एक अतिशय चांगलं आरोग्य आपल्याला या ठिकाणी लाभत असतं. त्यामध्ये प्राणायाम असतील, त्याच पद्धतीनं योगासने असतील, हे या माध्यमातून आपलं शरीर लवचिक राहतं, त्याच पद्धतीनं आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि या सर्व गोष्टींचा लाभ या ठिकाणी जगाला झाला पाहिजे.
योग गुरु चंद्रशेखर सरकाळे, DR Barge, Kumari Bhosale यांनी योग्य प्रात्यक्षिक, योग प्रकार, त्याचे महत्त्व याविषयी माहिती दिली. यावेळी जयवंत जाधव, योगीराज सरकाळे, विनायक जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, दिगंबर भिसे, संदीप घाडगे, प्रवीण नलवडे तसेच शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.